उद्या जर मोदींना केंद्रामध्ये सरकार स्थापन करण्यासाठी काही जागांची अडचण आली, काही मतांची, काही खासदारांची जर गरज पडली तर हिंदुत्वाचा तोच मुद्दा आणि 25 वर्षाची तीच मैत्री या सगळ्या गोष्टींचा विचार करून उद्धव ठाकरे यांना देखील ते सोबत घेऊ शकतात. त्यामुळे जर शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या 21 जागांचा विचार केला तर या 21 लोकसभा मतदारसंघात बहुतेक ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सामना हा भाजपासोबत होत नाही तर तो भाजपाच्या मित्रपक्षांसोबत होतोय. तर या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की प्रामुख्यानं marathwada मध्ये म्हणजे प्रामुख्यानं भाजपाची लढाई ही शिवसेनेच्या विरोधात नसून, shivsena म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधात नसून ती काँग्रेस, त्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्या विरोधात. मंडळी नमस्कार, News Tapu मध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, गेल्या काही व्हिडिओमध्ये आपण विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला, त्याच्यासोबतच कुणाची कोणत्या मतदारसंघामध्ये ताकद आहे, त्याच्यानंतर युती आणि आघाडीच्या राजकारणामुळे कुणाची ताकद सध्या जास्त वाटते, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण सविस्तर चर्चा केली. आणि एक साधारण कोण कुणाला पाठिंबा देऊ शकतो, कोणत्या मतदारसंघात स्थानिक नेत्यांमुळे राजकारण कसं वळण घेऊ शकतं, या देखील गोष्टीबद्दल आपण बोललो होतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की marathwada मध्ये असणारे जे लोकसभा मतदारसंघ आहेत याच्यामध्ये कोण कुणाच्या विरोधात लढतंय, म्हणजे कोणते पक्ष प्रामुख्यानं एकमेकांच्या विरोधात आहेत आणि या महायुती आणि महाविकास आघाडीच्या नव्या समीकरणांमुळे यांच्यातल्या तडजोडीमुळे कुणाच्या वाट्याला या लोकसभेची जागा आलेली आहे हेच बघणार आहोत. marathwada मधल्या लोकसभा मतदारसंघाचा जर आपण आढावा घेतला तर sambhaji nagar लोकसभा मतदारसंघ, त्यानंतर beed, dharashiv, jalna, hingoli, latur, parbhani आणि nanded अशा लोकसभा मतदारसंघांचा समावेश होतो. म्हणजेच marathwada त हे एकूण 8 लोकसभा मतदारसंघ आहेत आणि या 8 मतदारसंघात कोणत्या प्रमुख पक्षांमध्ये इथं लढत होते याचा जर आपण विचार केला तर अतिशय इंटरेस्टिंग अशी माहिती आपल्यासमोर येते. आपण सुरुवातीला sambhaji nagar लोकसभा मतदारसंघापासून सुरुवात करू. आता sambhaji nagar हा शिवसेनेचा पारंपरिक बालेकिल्ला आणि याच्यामुळे इथली जी लढत असणार आहे ती तिरंगी लढत होणार आहे, कारण shivsena फुटल्यानंतर उद्धव ठाकरेंचा गट आणि एकनाथ शिंदेंचा गट दोन्ही सेनेमध्येच प्रामुख्यानं संभाजीनगरची लढत असणार आहे असं सध्या तरी म्हटलं जातंय. आणि विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांचा पक्ष अर्थातच MIM यांची देखील इथं लढत होणार आहे. त्यानंतर jalna लोकसभा मतदारसंघात जर आपण विचार जर केला तर काँग्रेस विरुद्ध भाजप अशी ही लढत होणार आहे. त्यानंतर बीडमध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असा सामना होणार आहे. त्यानंतर latur मध्ये भाजपा विरुद्ध काँग्रेस अशी लढत होणार आहे. dharashiv लोकसभा मतदारसंघात shivsena उद्धव ठाकरे विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार यांच्यात प्रामुख्यानं ही लढत आहे. त्यानंतर nanded लोकसभेचा जर आपण विचार केला तर भाजपा विरुद्ध काँग्रेस अशी सरळ सरळ लढत इथं होणार आहे.
त्यानंतर parbhani लोकसभा मतदारसंघात shivsena उद्धव ठाकरे गट विरुद्ध रासप mahadeo jankar अशी लढत होणार आहे. त्यानंतर hingoli लोकसभा मतदारसंघात shivsena उद्धव ठाकरे विरुद्ध shivsena eknath shinde असा सामना होणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा आपण जर विचार केला तर याच्यामध्ये marathwada त सर्वाधिक जागांवर, ज्यामध्ये sambhaji nagar, dharashiv, parbhani, hingoli या 4 मतदारसंघात shivsena उद्धव ठाकरे विरुद्ध भाजप वगळता भाजपाचे मित्रपक्ष असा सामना होतोय. म्हणजेच याच्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवारांची असेल, eknath shinde यांची shivsena असेल आणि आता parbhaniचा जर विचार केला तर राष्ट्रीय समाज पक्ष. तर या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की प्रामुख्यानं marathwada मध्ये म्हणजे प्रामुख्यानं भाजपाची लढाई ही शिवसेनेच्या विरोधात नसून, shivsena म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधात नसून ती काँग्रेस, त्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्या विरोधात आहे. यावरून एकच गोष्ट आणि एकच निष्कर्ष आपण असा काढू शकतो की हाच निष्कर्ष राज्यभराच्या लोकसभा मतदारसंघांच्या लढतीबद्दलही लावू शकतो. त्याचं कारणही तसंच आहे. म्हणजेच आपण जर जागा वाटपाचा विचार केला तर महाविकास आघाडीमधल्या पक्षातलं जागा वाटप झालेलं आहे आणि त्यात shivsena उद्धव ठाकरेंना 21 जागांवर, काँग्रेस पक्ष 17 जागांवर आणि राष्ट्रवादी शरद पवारांचा पक्ष हा 10 जागांवर लढतोय. त्यामुळे जर शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या 21 जागांचा विचार केला तर या 21 लोकसभा मतदारसंघात बहुतेक ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सामना हा भाजपासोबत होत नाही, तर तो भाजपाच्या मित्रपक्षांसोबत होतोय. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा सामना हा सर्वाधिक eknath shinde यांच्या शिवसेनेच्या विरोधात होतोय, त्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या विरोधात होतोय आणि काही अशा जागा आहेत तिथं मात्र भाजपा विरुद्ध shivsena असा सामना होतोय. त्यातली एक जागा किंवा ज्या जागा आहेत त्या आपण बोलूयात की त्यातला ठाण्याचा जर विचार केला तर ठाण्यात अजूनही महायुतीनं उमेदवार दिलेला नाहीये, मात्र इथून भाजपच उमेदवार देईल अशी एक शक्यता आता व्यक्त होते. shivsena शिंदे गट मात्र ही जागा सोडायला तयार नाही. त्यानंतर कल्याणमध्ये shivsena विरुद्ध शिवसेनाच असा सामना होतोय. नाशिकचा जर आपण विचार केला तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला ती जागा सोडलेली आहे आणि त्या विरोधात राष्ट्रवादी अजित पवारांचा छगन भुजबळांना इथून महायुतीचा उमेदवार म्हणून देण्याची शक्यता आहे. उमेदवार मिळण्याची तशी शक्यता अजून जाहीर झालेली नाही. त्यानंतर मुंबईतले जे मतदारसंघ आहेत शिवसेनेच्या वाट्याला आलेले, तिथंही eknath shinde यांच्या शिवसेनेची उद्धव ठाकरे यांच्या सेनेशी सरळ सरळ लढत आहे. marathwada तल्या 4 मतदारसंघाबद्दल जर आपण अगोदरच बोललेलो आहोत, या ठिकाणी भाजपसोबत लढत होणार नाही. विदर्भातल्या जागांचा विचार जर केला तर यवतमाळ, वाशिममध्ये दोन्ही शिवसेनेमध्ये सामना होतोय. बुलढाण्यामध्ये देखील shivsena विरुद्ध shivsena असाच सामना होतोय. आणि पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर सांगलीमध्ये देखील आणि त्यानंतर अगदी आपण जर याचा विचार केला तर मावळचा असेल तर ते देखील shivsena विरुद्ध shivsena असा सामना होतोय. आणि यावरून एकच निष्कर्ष किंवा एक अंदाज आपल्याला बांधता येईल की भाजप सरळ उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी सामना न करता उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराच्या विरोधात आपल्या मित्रपक्षाचे उमेदवार त्यांनी दिलेले आहेत. यासाठी दोन कारणं प्रामुख्यानं आता सांगितली जाते, ती फार महत्त्वाची आहेत. एक तर shivsena आणि भाजपची 25 वर्षांपासूनची युती होती, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांच्या विरोधात प्रचार करताना भाजपला अडचण येऊ शकते.
कोणत्या मुद्द्यांभोवती या उमेदवाराच्या विरोधात प्रचार करायचा, त्यामुळे सरळ सरळ त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार आणि eknath shinde यांच्या shivsena यांनाच उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराच्या विरोधात उभं केलंय. आणि यामध्ये आणखी एक समीकरण किंवा भविष्यातल्या राजकारणाचा देखील विचार केला जाऊ शकतो असंही म्हटलं जातंय. राजकीय तज्ज्ञ त्याबद्दल स्पष्ट सांगतात की ते म्हणजे जर उद्या जसं devendra fadnavis यांच्याच शब्दात राष्ट्रवादीची त्यांची असणारी म्हणजे भाजपची असणारी युती सध्या स्ट्रॅटेजिक युती आहे आणि ही युती उद्या चालून जर तुटली तर मात्र भाजपाला मित्रपक्ष म्हणून आपल्या जुना सहकारी असणारा shivsena याला कधीही सोबत घेता येऊ शकतं. आज जरी eknath shinde यांना सोबत घेण्यात भाजप यशस्वी झाला असला तरी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतरच खऱ्या अर्थानं shivsena कोणाची आहे, प्राबल्य कुणाचं आहे या सगळ्या गोष्टी स्पष्ट होणार आहेत. आणि त्यात जर eknath shinde यांचं कार्ड फेल गेलं तर मात्र पुन्हा एकदा भाजप एक मित्रपक्ष म्हणून shivsena उद्धव ठाकरेंना आपल्यासोबत कधीही घेऊ शकतो आणि भाजप सध्या त्यासाठी काहीही करू शकतो हे आपण बिहारच्या प्रकरणावरून पाहिलेलंच आहे. जसे नितीश कुमार यांनी मागच्या 5 वर्षात दोनदा भाजपनं जवळ केलं आणि दोनदा दूर करूनही प्रामुख्यानं पुन्हा एकदा भाजपनं नितीश कुमारांना आपल्यासोबत घेतलेलं आहे आता लोकसभेच्या वेळेला. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर असंच काहीतरी महाराष्ट्रात करण्याची उद्या त्यांची जर त्यांना गरज पडली तर भाजप या सगळ्या गोष्टी करू शकतो. आणि यावरून एकच की भाजप लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार न देता एक प्रकारची ती काळजी shivsena उद्धव ठाकरे यांच्या विरोधात ते घेतायत. उद्या जर मोदींना केंद्रामध्ये सरकार स्थापन करण्यासाठी काही जागांची अडचण आली, काही मतांची, काही खासदारांची जर गरज पडली तर हिंदुत्वाचा तोच मुद्दा आणि 25 वर्षाची तीच मैत्री या सगळ्या गोष्टींचा विचार करून उद्धव ठाकरे यांना देखील ते सोबत घेऊ शकतात असा एक सूर आता राजकीय वर्तुळामध्ये व्यक्त होतोय. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा पक्ष ज्या जागा सध्या लढतोय त्या जागा त्यांनी भाजपाच्या मित्रपक्षांच्या विरोधात लढाव्या लागतायत आणि त्या किती कठीण जातात की सोप्या जातात हे आपल्याला लवकरच कळेल. मात्र तुम्हाला काय वाटतं की या पद्धतीचं समीकरण भविष्यात भाजपा शिवसेनेमध्ये होऊ शकेल का, की भाजपनं मुद्दा म्हणून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधात उमेदवार दिले नाहीत? याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तूर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.